Hey all, welcome back to the Pink Affair. मी प्रिया आणि मी तुमच्यासाठी घेऊन येते fashion, D I Ys, personal care, motivational stories असे भरपूर सारे व्हिडिओज. तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल, पटकन सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड होईल तुमच्याकडे नोटिफिकेशन येईल आणि तुमचा कोणताही इन्फॉर्मेटिव्ह आणि युजफुल व्हिडिओ मिस होणार नाही. प्रत्येकीला साडी प्रचंड आवडत असते आणि त्यातल्या त्यात जर तुम्ही ऑफिसमध्ये वगैरे जात असाल, डेली साड्या घालणाऱ्या असाल तर नेहमी असा प्रश्न असतो की कोणत्या प्रकारच्या साड्या घ्याव्यात, किंवा जरी शाळेला जरी सुट्ट्या लागल्या असल्या ना तरी टीचर्सना स्कूलमध्ये जायला लागतं, रिझल्ट बनवायसाठी असेल किंवा बरेचसे स्कूल अजून पण चालू आहेत त्याच्यामुळे असेल, किंवा कॉर्पोरेट ऑफिस वगैरे गव्हर्नमेंट ऑफिस असतील ते तर कंटिन्यू चालूच असतात. आणि मग जेव्हा आपण डेली साडी यूज करणारे असतो तेव्हा बऱ्यापैकी कन्फ्युजन होतं की आता इतक्या उकाड्यामध्ये कशा प्रकारच्या साड्या घ्याव्या ज्याच्यामुळे उन्हाचा त्रास पण कमी होईल, प्लस आपला लुक पण अतिशय छान, क्लासी आणि सोफिस्टिकेटेड दिसेल. सो आज आपण बघतोय खास अशा ऑफिस वेअरसाठी किंवा स्कूलसाठी असेल, गव्हर्नमेंट ऑफिससाठी असेल किंवा कोणत्याही ऑफिस वर्कसाठी अतिशय परफेक्ट असणाऱ्या, समर फ्रेंडली असणाऱ्या आणि प्रचंड बजेटमध्ये असणाऱ्या अशा साड्यांचे ऑप्शन. सो नंबर वन, आपण फॅब्रिक पासून स्टार्ट करतोय, कारण साडीचं फॅब्रिक कसं आहे, त्याची डिझाईन कशी किंवा ती साडी कशी दिसते याच्यावरती आपला लुक कसा दिसणार आहे हे खूप जास्त डिपेंड असतं. तुम्हाला जर खास अशा प्रोफेशनली घालायच्यात म्हणजे ऑफिस वेअरसाठी साड्या हव्या असतील तर यावेळी तुम्ही लिननमध्ये चॉईस करू शकता, कॉटनमध्ये घेऊ शकता, मलमल कॉटनमध्ये घेऊ शकता किंवा आत्ता मी घातली अशी चंदेरी सिल्कमधली किंवा चंदेरी कॉटन जे मिळतं त्यामधल्या साड्या चूज करू शकता. एकतर या बजेट फ्रेंडली पण आहेत, म्हणजे अगदी आठशे पासून या साड्या मिळतात आणि त्यासोबतच त्या इतक्या सोप्या आणि इतक्या इझी जातात कॅरी करायला की त्याच्यामुळे उन्हाळ्याचा त्रास तर कमी होतोच, पण त्यासोबतच त्यांना मेंटेन करण्याची पण फार गरज पडत नाही. तुम्ही जर या टाईपच्या प्युअर कॉटनच्या साड्या घेतल्या ना, आता ही मधुबनी प्रिंट मधली मी घेतलेली साडी दिसायला अतिशय सुंदर दिसते, प्युअर कॉटन आहे, धुतल्यानंतर इतकी सॉफ्ट होते, पण या साडीचा जितका लुक याचा छान आहे ना तितकंच याला मेंटेन पण जास्त करायला लागतं, कारण ही साडी खूप लवकर गोळा होते. त्यामुळे घेताना थोड्याशा प्युअर कॉटन मधल्या घेताना कमी घ्यायच्या, कारण त्या दिसतात प्रचंड छान, पण मग त्यांना इस्त्री वगैरे त्याचा मेंटेनन्स तेवढाच आहे. तुम्हाला जर तितका वेळ मिळणार असेल तर उन्हाळ्यामध्ये प्युअर कॉटन इतक्या बेस्ट साड्या दुसऱ्या कोणत्याही नाही, कारण कॉटन एकतर सुंदर असं एअरी असतं, थंड असतं, त्याच्यामुळे दिवसभर जरी साडी अंगात राहिली तरी अजिबात उकाड्याचा वगैरे त्रास होत नाही, पण मग थोडासा मेंटेनन्स त्याचा करायला लागेल. त्यासोबतच तुम्ही कॉटनमध्येच आणखीन ज्या अशा मलमल कॉटनच्या येतात, ही साडी तुम्ही माझी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये बघितली असेल, इतकी छान, इतकी मेंटेन करायला सोपी आहे आणि लुक वाईज प्रचंड सुंदर दिसते. अगदी पाचशे सहाशे पासून या प्रकारच्या साड्या मिळतात, यांना मग फार असं मेंटेनन्स लागत नाही. या प्रकारच्या मलमल कॉटनच्या साड्यांमध्ये पण तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. त्या पण लुक वाईज प्रचंड छान दिसतात आणि सोबतच त्या मेंटेन करायला पण प्रचंड इझी जातात. यांचे छान जर कलर पॅटर्न निवडले आणि थोडंसं यांना कॉम्बिनेशन छान केलं ब्लाऊजचं तर या प्रकारच्या साड्या पण तुम्हाला प्रोफेशनल पण त्यासोबतच सगळ्यांमध्ये उठून दिसणारा, सगळ्यांपेक्षा छान, हटके आणि क्लासी दिसणारा लुक देऊ शकतात. फॅब्रिकमध्येच तुम्ही जॉर्जेट किंवा शिफॉन पण निवडू शकता. त्या साड्या पण सध्या प्रचंड वापरल्या जातात. उन्हाळ्यामध्ये त्या साड्या पण अगदी सोप्या जातात वापरायला. पण त्या साड्यांमध्ये मग फार असे बोल्ड कलर किंवा अगदी ज्या पारदर्शक अगदी झिरझिरीत येतात त्या टाईपच्या थोड्याशा अवॉइड करायच्या, कारण त्या मग ऑफिशियल वेअरला वगैरे इतक्याशा चांगल्या दिसत नाहीत. जर तुम्हाला शिफॉनमध्ये किंवा जॉर्जेटमध्ये घ्यायच्याच असतील तर थोड्याशा फ्लोरल प्रिंटच्या किंवा थोडे पेस्टल असे कलर असणाऱ्या घ्यायच्या, त्या दिसतात पण छान आणि ऑफिशियल वेअरला अतिशय सोप्या जातात. शिफॉन किंवा जॉर्जेटच्या साड्यांना मग मेंटेनन्स प्रचंड कमी येतो, कारण ते फार असं गोळा होणं किंवा त्यांचा फार कलर जाणं. कॉटनच्या साड्यांचा तो एक आणखीन प्रॉब्लेम येतो, त्यांचे कलर पण थोडेसे फेड होऊ शकतात. किंवा जॉर्जेटमध्ये घेतानाच मग तुम्ही कलमकारी प्रिंट घेऊ शकता, थोड्याशा अबस्ट्रॅक्ट प्रिंटच्या घेऊ शकता, त्या पण खूप छान दिसतात. थोड्याशा इंडिगो कलर मधल्या घेऊ शकता, त्या पण प्रचंड सध्या ट्रेंडमध्ये आहेत. तुम्ही बरेच जर इन्स्टाचे रील वगैरे बघितले असले, खूप जणींच्या अंगावर या प्रकारच्या इंडिगो कलर मधल्या साड्या आणि छान असे व्हाईट मधले मॅच केलेले ब्लाऊज असतात. फॅब्रिक नंतर येतं ते म्हणजे त्याच्या प्रिंट्स कशा चूज करायच्या. आता प्रचंड उन्हाळा चालू आहे, त्याच्यामुळे ना फार अशा टिपके असणारे किंवा फार असे ब्लॅक अँड व्हाईट डिझाईन आहे किंवा फार अशा स्ट्राईप्स आहेत, अशा प्रकारच्या जर फॅब्रिक बघितलं ना, बघा आपल्याला पण त्याचं खूप अंगावर आल्यासारखं किंवा डोळ्याला त्रास झाल्यासारखं होतं. त्याच्यामुळे उन्हाळ्यात निवडताना शक्यतो ना छान अशा कमीत कमी प्रिंट असणाऱ्या किंवा थोडंसं फ्लोरल प्रिंट आहे किंवा डिझाईन आणि कलर कॉम्बिनेशन तसं आहे, थोडंसं पीच कलर मधल्या, पिंक मधल्या, स्काय ब्ल्यू मधल्या किंवा सध्या असं छान हिरवा रंग किंवा असं पोपटी कलर बघितलं की किती छान वाटतं ना, त्या प्रकारच्या किंवा त्या कलर कॉम्बिनेशनच्या साड्या पण तुम्ही चूज करू शकता. किंवा प्रिंट्स घेताना मग थोड्याशा वारली प्रिंटच्या किंवा सध्याच्या ज्या मिळतात अशा लिननवरती छान असं बारीक फ्लोरल डिझाईन केलेलं असतं किंवा त्याच्यावरती छान असं दोरा वर्क केलेलं असतं, त्या प्रकारच्या साड्या चॉईस करू शकता. त्या पण प्रचंड सुंदर दिसतात. किंवा घेताना तुम्ही ना या प्रकारच्या, आणखीन एक मी दाखवते, ही पण तुम्ही माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितली असेल, प्युअर कॉटन मधली आहे. हिला पण मग तसंच दिसते प्रचंड सुंदर. तुम्ही जर मेंटेन करून घातली ना ही साडी अतिशय एलिगंट लुक देते. पण मग परत तसंच आहे, इस्त्री वगैरे खूप लागते हिला किंवा बऱ्याचदा मेंटेन करायला पण थोडीशी अवघड जाते. सो या प्रकारचं जे दोरा वर्क वगैरे मिळते ना किंवा चिकनकरीचं वर्क मिळतं, या प्रकारच्या साड्या पण तुम्ही घेऊ शकता, त्या प्रचंड छान दिसतात. ह्या थोड्याशा आपल्याला कॉस्टली जातात, म्हणजे बाराशे पंधराशेच्या रेंजमध्ये मिळतात.
पण जर घेतच असाल तर थोडंसं हटके आणि सगळ्यांपेक्षा छान दिसणारं काहीतरी हवं असेल तर या प्रकारच्या साड्या आणि अशा प्रिंट किंवा या प्रकारच्या डिझाईन पण तुम्ही नक्कीच चॉईस करू शकता. त्यासोबत बांधणीमधल्या, बाटिकमधल्या किंवा इरकल प्रिंटच्या किंवा ज्यांना छान अशी टेम्पल बॉर्डर असते त्या प्रकारच्या साड्या पण अतिशय छान आणि अतिशय क्लासी दिसतात. प्लस त्या ऑफिशियल वेअरसाठी अतिशय उपयुक्त ठरतात. त्या प्रकारच्या किंवा तशा प्रिंटमध्ये पण तुम्ही नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. आणि मग अशा साड्यांवरती ब्लाऊज कसे मॅच करायचे, तर कोणत्याही कॉटन साड्यांवरती ना साडी जर थोडीशी प्लेन टाईपमध्ये जाणारी असेल तर सुंदर असे सध्या कलमकारी प्रिंटचे किंवा छान असे वारली प्रिंटचे, फ्लोरल प्रिंटचे किंवा प्युअर कॉटनमधले थोडंसं त्याच्यावरती चिकनकारी वर्क असणारे असे अतिशय सुंदर आणि क्लासिक ब्लाऊज मिळतात किंवा तसे ब्लाऊज पीस मिळतात. ब्लाऊज पीस घेऊन पण तुम्ही शिवू शकता किंवा तसे एक दोन थोडेसे मिक्स अँड मॅच कलरचे ब्लाऊज पण तुम्ही घेऊन ठेवू शकता, जे तुम्हाला बऱ्यापैकी साड्यांवरती मॅच करता येतील. आता हा माझा ब्लाऊज तुम्ही बऱ्याचशा साड्यांवरती बघितला असेल. हा एकच ब्लाऊज मला ना जवळजवळ सहा ते सात साड्यांवरती अगदी इझिली मॅच करता येतो. प्लस हा अगदी छान असा पॅच वगैरे असल्यामुळं प्रोफेशनली यूज केला म्हणजे ऑफिस वेअरसाठी किंवा असं स्कूलमध्ये जाताना वगैरे जरी यूज केला तरी तो दिसताना पण खूप छान दिसतो, पण प्लस ट्रेंडी पण दिसतो. सो या प्रकारचे एक दोन हकोबामधले ब्लाऊज तुम्ही घेऊन ठेवू शकता. किंवा तुम्हाला जर खास ब्लाऊज कसे चूज करायचे किंवा कोणते तुमच्याकडे ब्लाऊज असायला हवे हे जर बघायचं असेल, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते तुम्ही चेक करू शकता. किंवा खास कॉटन साड्यांसाठी कसे ब्लाऊज निवडायचे किंवा कशा प्रकारचे ब्लाऊज शिवून घ्यायचे याचे पण आपले सेपरेट व्हिडिओ आहेत. अजून चेक केले नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन नक्की चेक करा, म्हणजे तुम्हाला एक आयडिया येईल की कॉटन साड्यांवरती कशा प्रकारचे ब्लाऊज मॅच करावे. सो ब्लाऊजमध्ये तुम्ही एखादं जर तुमच्या ऑफिस कल्चरला स्लीवलेस वगैरे चालत असेल तर तुम्ही एक दोन स्लीवलेस असे व्हाईटमधले, ब्लॅकमधला किंवा थोडेसे जे प्लेन कलरमधले येतात ना तसे एक दोन स्लीवलेस ब्लाऊज घेऊन ठेवू शकता. ते बऱ्यापैकी साड्यांवरती मॅच करता येतात. कॉम्बिनेशन लक्षपूर्वक केलं तर आपण उन्हाळ्यामध्ये पण अतिशय छान असे प्रसन्न दिसू शकतो, साडीमध्ये दिवसभर अगदी आरामदायी राहू शकतो आणि त्यासोबतच सगळ्यांवरती एक वाव असं जे असतं ना बॉस लेडीसारखं किंवा एक क्लासी आणि इलिगंट स्टाईलचं असं इम्प्रेशन नक्कीच पाडू शकतो. सो या प्रकारच्या साड्या घेऊन तुम्ही या उन्हाळ्यामध्ये तुमचा लुक अतिशय छान असा I pleasant आणि सगळ्यांपेक्षा वेगळा, सगळ्यांपेक्षा सुंदर बनवू शकता. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि त्यासोबतच तुमच्याकडे अशी एखादी इंडिगो प्रिंटची साडी असेल किंवा सेम माझ्यासारखी साडी असेल तर कमेंटमध्ये तसंच ब्ल्यू कलरचं हार्ट पाठवा, म्हणजे मला पण कळेल की माझ्या व्ह्युअर्समध्ये आणखीन कुणाकुणाकडे सेम माझ्यासारखी साडी आहे. व्हिडिओ आवडला असेल नक्की कमेंट करा, शेअर करा इतरांसोबत, म्हणजे त्यांना पण ही युजफुल माहिती होईल. भेटूया अशाच पुढच्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. Thank you.